निमंत्रण देत आहे या 26 जानेवारीच्या कार्यक्रमाचं. 26 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता आपल्या रोजाबाग N12 CIDCO, Delhi gate, हडको कॉर्नर रोडवर, उद्धवराव पाटील चौकाच्या बाजूला औरंगाबाद शहरामध्ये सिडकोकडून आपण प्लॉट विकत घेतला आणि त्या विकत घेतलेल्या प्लॉटवरती 4 माळ्याचं the great happiness tower आपण समाजाच्या स्वेच्छादानातून उभं करीत आहोत, त्याची उभारणी करणार आहोत. कुणाला त्यासाठी वर्गणी वगैरे किंवा वैयक्तिक कोणाकडे जाऊन आपण काही मागणार नाही आहोत. कोणी बिलकुल ज्याला इच्छा होईल, आपण विटा दान दिल्या पाहिजे, ज्या किती परिस्थितीनुसार ते विटा दान देतील, ज्यांना सिमेंट दान द्यायची ते सिमेंट दान देतील, ज्यांना रेती दान द्यायची रेती दान देतील, ज्यांना लोखंड दान द्यायचं लोखंड दान देतील, किंवा बिल्डिंगसाठी, इमारतीसाठी जे जे म्हणून लागेल ते ते स्वेच्छेनं जे दान देतील त्यांचं दान स्वीकारल्या जाईल. मग ते मजुरीसाठी आर्थिक दान असेल किंवा जे कुठलं दान असेल पूर्ण इमारत होईपर्यंतचं, तर समाजाच्या स्वेच्छा दानातून इमारत उभी राहील. भिक्षू संघाला ती अर्पण केल्या जाईल, तिचं लोकार्पण होईल. समाजाने जर साथ दिली, आणि समाज फार चांगला आहे हे आम्ही अनुभवत आहोत, कोणाला मागायची गरज नाही आहे वैयक्तिकरित्या कोणाला जाऊ जाऊ कोणाकडे वर्गणी वगैरे मागायची. लोक फार चांगले आहेत, लोकांमध्ये आता परिवर्तन होत आहे, आम्ही पाहतोय गावोगावी, खेडोपाड्यात, शहरात तिकडं तिकडं जातोय, प्रचंड गर्दी करतायत लोक. जे इच्छुक दानदाते आहेत ते आपल्या परिवाराकडून आई वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ असेल किंवा घरातलं कोणी गेलंय त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ असेल, हे जे काही मटेरियल लागणार आहे आपल्याला, सामान साहित्य लागणार आहे बांधकामासाठीचं, ते तुम्ही दान देऊ शकता. आमचे कपिल सातदेव साहेब आहेत, त्यांचा स्क्रीनवर कधी कधी नंबर येतो, तर त्यांच्याशी संपर्क साधावा. आपला जो 9890437445 हा नंबर आहे, फोनपे गुगल पेचा नंबर आहे, त्याचबरोबर चॅनलवरती आपल्या अकाउंट नंबर आहे आपल्या संस्थेचा, त्या अकाउंट नंबरवरती सुद्धा आपण दान पाठवू शकता. किंवा कधी कधी नंबरवरती मला वाटतं काही लिमिट वगैरे दाखवते, काही उपासक सांगतात तसं, तर ते लिमिट दाखवत असेल तर स्कॅनर जे आहेत आपले, त्या स्कॅनरवर स्कॅन करू शकता किंवा संस्थेचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटवर सुद्धा तुम्ही दान देऊ शकता. इच्छुक श्रद्धावंतांच्यासाठी, लोक विचारतात म्हणून आता बोलण्याच्या ओघामध्ये मी हे सांगत आहे. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की 26 जानेवारी 2026च्या कार्यक्रमासाठीचं आपल्या सर्वांना हे निमंत्रण आहे. आपण सर्वांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि तनमन धनाने बांधकामासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज निर्माण करण्याच्या उपक्रमाअंतर्गत सुरू असलेल्या या कामासाठी आपण सहकार्य कराल, ही एक धम्मभावना ठेवून माझ्या शब्दांना पूर्ण विराम देत आहे.